ऍडजर्नमेंट सिने डाय या कन्सेप्टचा अर्थ होतो आजचं कामकाज संपलं आणि आता नेक्स्ट कामकाज कधी सुरू होणार आहे ह्याची डेट दिली जात नाही. जनरली डेली कामकाज जेव्हा संपतं ना तेव्हा पुढची तारीख दिली जाते. मेजॉरिटी वेळेला ती लगेच उद्याची सकाळ असते किंवा मग सॅटर्डे संडे मध्ये असला तर मग मधला एक दिवस सोडून आजचं सत बैठक मी ऍडजर्न करताना आधीच सांगून ठेवतो की आपण पुढच्या कुठल्या वेळेला भेटणार आहोत. पण असं मी पुढच्या कधी वेळेला भेटणार आहोत हे न सांगता जर ऍडजर्न केलं तर मग त्याला ऍडजर्नमेंट सिने डाय म्हणतात. आणि जनरली पार्लमेंटच्या सेशनचा जो शेवटचा दिवस असतो तेव्हा स्पीकर ऍडजर्नमेंट करतो, ते ऍडजर्नमेंट सिने डाय करतो आणि त्याच्यानंतर मग प्रेसिडेंट प्रोरोगेशनची नोटिफिकेशन काढतो.